श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. इथे मी घेतलेलं आहे बेसन, खोबरं आणि लसूण, काळा मसाला, ओवा, हळद, लाल तिखट, मीठ, जिरा मोहरी आणि थोडासा साईडला जिरा घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण एका प्लेटमध्ये बेसन घेऊयात, त्यामध्ये जिरा टाकूयात, लाल मिरची पावडर, हळद थोडीशी आणि थोडंसं मीठ टाकूयात, ओवा टाकूयात थोडासा हातावर असा चोळून. आता आपण हे थोडंसं पाणी टाकून मळून घेणार आहोत. जास्त पातळ बनवायचं नाही पीठ, आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे चपाती लाटता येईल अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता मी थोडंसं शेवटी तेल लावून हे व्यवस्थित मळून घेते. आता इकडे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपण तेल टाकूयात, जिरा मोहरी टाकून घेऊयात, लसूण टाकूयात आणि खोबरं टाकूयात. हे सगळं चांगलं तळून घेऊयात. त्यामध्ये हळद टाकूयात, काळा मसाला, हे सगळं तळल्यानंतर आपण मीठ टाकूयात आणि पाणी टाकून घेऊयात. आता जे पीठ आहे आपण मळून ठेवलं होतं त्याचा आता आपण एक गोळा बनवून घेणार आहोत. थोडंसं तेल लावायचं त्याला की ते हाताला आणि पोळीपाटला चिकटणार नाही त्यामुळे. आणि आता आपण याची पातळ चपाती लाटून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपण ही सुरीच्या साहाय्याने अशी कट करून घेऊयात. या वडीची साईज तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ठेवू शकता.
चपाती मी मुद्दामच पातळ लाटलेली आहे कारण लवकर शिजते. थोडी जाड लाटली तर शिजायला वेळ लागतो, कधी कधी कच्ची पण राहते. त्यामुळे अशा पातळच लाटून घ्यायच्या आणि त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. आपल्या फोडणीला इकडे उकळी आलेली आहे. आता आपण एक एक यामध्ये सोडूयात आणि 3-4 मिनिटं अशा आपल्याला त्या शिजवून घ्यायच्या आहेत. घरात भाजीला कधी काही नसेल तर हे घरच्या घरी खूप चांगला पर्याय आहे. याला आमच्या साईडला आदनवडी असे बोलतात किंवा पाटवडी पण बोलतात. खूप कमी वेळात ही बनवून होते. 3-4 मिनिटं झालेली आहेत. जवळजवळ आपली भाजी शिजलेली आहे आणि तयार आहे खाण्यासाठी. नक्की कमेंटमध्ये सांगा की भाजी तुम्हाला ही कशी वाटली आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा सोप्या सोप्या आणि गावच्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी पाहण्यासाठी चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.